तर महाराष्ट्रामध्ये हिंदीच्या मुद्द्यावरून वातावरण चांगलं तापलेलं आहे अशातच भोजपुरी अभिनेते आणि भाजपचे माजी खासदार निरहुआ यांनी वादग्रस्त वक्तव्य केलंय आपण मराठी बोलत नाही हिंमत असेल तर महाराष्ट्रातून काढून दाखवा असं थेट चॅलेंज त्यांनी दिलंय त्यामुळे आता हा मुद्दा पुन्हा एकदा चिघळण्याची शक्यता आहे किसी भी नेता को खुला चॅलेंज देता की अगर तुम्हारे अंदर दम आहे तो मी मराठी नाही बोलता महाराष्ट्र निकाल मुझे मी मराठी नाही बोलता महाराष्ट्र निकाल मुझे महाशय भोजपुरी स्टार है नाव दिनेश लाल यादव निरहुआ भोजपुरी अभिनेता और यूपी ऐसी आजमगढ़ ऐसी भाजपा खासदार दिनेश लाल मराठी अमराठी वादा उड़ी घेन वादाला तोंड फोड़ किसी में दम है तो हमको महाराष्ट्र से निकाल के दिखाए अगर मराठी नहीं बोलने पर मैं नहीं बोलता हूं मराठी मुझे निकाल के दिखाओ कोई बस किसी भी नेता को खुला चैलेंज देता हूं कि अगर तुम्हारे अंदर दम है तो मैं मराठी नहीं बोलता हूं महाराष्ट्र से निकाल के दिखाओ मुझे रहता हूं वहीं तो ये गंदी राजनीति नहीं करनी चाहिए मेरा ये कहना है सारी भाषाएं बहुत सबकी अपनी खूबसूरती है तो वो सबको सीखना चाहिए अगर क्षमता है तो पर नहीं अगर सीख सकते तो कोई जरूरी नहीं किसी को जबरी नहीं करना चाहिए ये गंदी राजनीति है ऐसा नहीं होना चाहिए उत्तर प्रदेश बसून दिलेशल यादव यानी महाराष्ट्र राजकीय पक्षांत थेट आव्हानच देऊन टाकलं आणि त्यात यादवचे हे भाजपचे माजी खासदार त्यामुळे विरोधक त्यांच्यावर तुटून पडले त्या मोर्खालना सांगा की तो उत्तर प्रदेशात बसून अशी विधानं नको करू तू महाराष्ट्रात घे आणि विधानं कर मग तुला तुझं चॅलेंज कसं स्वीकारतो आणि मनसैनिक तुझ्या गालाखाली कशी बोट बोट होतं ते दिसेल तुला त्यामुळे तिथे बसून वलगाना करू नको इकडे म्हणा दुसरीकडे काँग्रेसनंही दिनेश लाल यांच्यावर टीकास्त्र लागलं तो भोजपुरीच केलेला आहे आणि मराठी माणसाच्या भरोशावर तो खासदार मोठा झालेला आहे पण एखाद्या खासदारांनी त्या भाषेच्या संदर्भात अशी टिप्पणी करणं म्हणजे याच्या बुद्धीचे दिवाळखोरी आहे बुद्धीचे दिवाळे निघाले असा त्याचा अर्थ होतो आता आहे की तो, तो चॅलेंज करतो वगैरे तू महाराष्ट्रात येऊन उभा राहा मग कळेल तुझी भोजपुरी कुठे आहे ते तर किशोरी पेडणेकरांनी यादव केडिया अशा व्यक्तींना उगाचाच प्रसिद्धी का देत असा सवाल उपस्थित करून अनुल्लेखानं मारा असं सुचवलं आता तो कोणतरी यादव आलाय नंतर केडिया आले ते कशासाठी करतात मग काय ह्यांच्या समोर काय हात जोडायचे का कारण नसताना जर फालतू उडी घेत असतील हे आपल्या या, यादव पप्पू विपू प्रसिद्धीसाठी हापल्याला लोकांना आपण फारशी प्रसिद्धीत द्यायची राज्यात त्रिभाषा सूत्र रद्द झाल्यानंतर मराठी हिंदीचा सा मुद्दा चांगलाच पेटला याच मुद्द्यावरून दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले पण काही ठिकाणी याच मुद्द्याला धरून वादग्रस्त विधान करण्यात आली उद्योजक सुशील केडियानंही असंच एक वादग्रस्त विधान केलं होतं पण मनसेच्या आक्रमक प्रतिक्रियेनंतर केडियानं माफी मागून वादावर पडदा टाकण्याचा प्रयत्न केला मात्र मुंबई पुण्यात गेल्या काही दिवसात भाषेवरून वादाची इतर काही प्रकरणंही समोर आली महाराष्ट्राला कोणती भाषा बोलली जाते आणि आता भोजपुरी स्टार आणि भाजप नेत्या दिनेश लालनी वादग्रस्त विधान करून नवीन वाद छेडलाय ब्युरो रिपोर्ट एबीपी माझा